एका नवीन प्रकल्पाला सुरुवात करण्याच्यासाठी आपण आज या ठिकाणी आलो मला सुरवातीला किंवा सगळ्यांच्यासोबत माफी मागितली पाहिजे की मी जरी इथं साधेदा अकरा वाजता आलो तरी एक राष्ट्रीय फातळीची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये माझी उपस्थिती असावी असं दिवून सुचवलं होतं आणि त्यामुळे मी इच्छा असताना त्या बैठकीच्यासाठी दिशी संपर्क साधून सहभागी होण्याच्यासाठी थांबला त्या बैठकीला तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते त्या बैठकीला झारखंडचे मुख्यमंत्री होते त्या बैठकीला बिहारचे मुख्यमंत्री होते नितीश कुमार त्या बैठकीला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते राहुल गांधी होते खरगे अने होते अनेक राष्ट्रीय नेते त्या ठिकाणी होते आणि काही महत्त्वाच्या राष्ट्रीय प्रसंगावर आपण चर्चा करावी अशा प्रकारची सूचना मला आली आणि त्यामुळं मला जवळपास एक तास त्या बैठकीमध्ये इथं जाऊन सहभागी करावं लागलं आणि त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी थांबावं लागलं तो विलंब झाला तो सत्यजित शेळकरच्या त्यांच्या सहकार्यांच्या वतीन झाला नाही तो माझ्यामुळं झाला हे मुद्दा मी या ठिकाणी सांगू इच्छितो अशी ही बैठक किंवा कार्यक्रम विज्ञानमध्ये आणखीन काहीतरी सुधारणा करण्याच्या संबंधीचा विचार संचालक मंडळाचा होता आणि त्यांनी ठरवलं की डिसेनल आणि इथेनॉल याचा जो प्रोजेक्ट आपल्याकडे आहे तो मोठा करायची गरज आहे आपण उसाचा धंदा करतो सुरुवात केला आपण ऊसच करत होतो ऊस केलं त्याची साठणच करत होतो ती साठर आपण विकत होतो पण जेव्हा साठर एका साठण करून शेतकऱ्याला दोन पैसे अधिक देता येणार नाही आणि म्हणून आम्ही लोकांनी प्रयत्न महाराष्ट्रात केले की ऊसाच्या नंतर साखर साठ्याच्या नंतर मरीपासून अडकवून आता अनकोलमध्ये सुधारणा करून इथेनॉल आणि इथेनॉलच्याबरोबर वीज तयार करण्याचं काम आणि आणखीन काही गोष्टी कशा तयार करता येतील याचा विचारवादा मी करतो आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरीला एक आंतरराष्ट्रीय परिषद चालू आहे जवळपास काल मी दिवसभर तिथंच होतो माझ्याबरोबर केंद्र सरकारचे ट्रान्सपोर्टमंत्री नितीन गडकरी होते अन्य महत्त्वाचे अनेक लोक होते आणि जवळपास एकोणीस देशाचे लोक साखर कारखान्याचे प्रतिनिधी त्याचे तज्ज्ञ ते त्या ठिकाणी वेळ उपस्थित आहेत आणि त्यांच्याबरोबर साखर कारखाने ते खाजगी असोत ते सरकारी असोत त्यांचे जवळपास पाच हजार लोक देशातनं देशाबाहेरून त्या ठिकाणी आलेले ती काल नियोजवर कॉन्फरन्स होती माझी आहे आणि आहे आणि त्याचं सूत्र एकच आहे की साखर एक साखर करून चालणार नाही अधिक पैसे देण्याच्यासाठी काही ना काहीतरी नवीन उपक्रम हातामध्ये घेतले पाहिजेत सुधारणा केल्या पाहिजेत मशिनरीचा सुधारणा केल्या पाहिजेत आणि उसापासून साखर तयार करायला जो खर्च येतो तो, तो खर्च कमी कसा करता येईल आणि त्या खर्चातून कमी करण्यातून जी काही रक्कम मिळेल ती सभा साधारणचं भोरण कशी देता येईल काम करणाऱ्या कामगारांचं होईल कशी देता येईल हा कार्यक्रम त्या ठिकाणी चाललेला आहे आणि मला आनंद आहे की तिथं अतिशय उत्तम प्रकारची चर्चा आज सुरू झालेली आहे आणि त्याचा उपयोग हा देश आहे साखरधंदा हा देशाचा सा अत्यंत महत्त्वाचा धंदा आहे हा जगामध्ये सगळ्यात साखरधंदा मोठा आणि साखर ही रात्रीमध्ये होतं पण तिथली साखरधंदा आणि तुमचा माझा धंदा याच्यात फार फरक आहे मी सा त्या ठिकाणी गेलो होतो बाळासाहेब होते ना तेही ते होते आमच्याबरोबर हे कारखाना आम्ही फायदा पस्तीस हजार टन कपॅसिटी दर दिवसाला पस्तीस हजार टनाचं गैर ही करायची कपॅसिटी आणि साखर आज आपण जेवढी करतो त्याचा चौफट साखर ते तयार करतात आणि कारखान्यामध्ये सवासठ किती अशी माहिती घेतली तर ते सवासठ तेरा आणि तेरा शेतकऱ्यांच्या जमिनीच्या उसातून पस्तीस हजार टन दर दिवशी आणि खानदाम हा आठ महिन्याचा अवशा कमी नाही असा चालवणारा तो कारखाना होता आणि अनेक कारखाने त्या ठिकाणी असेल त्यांच्यात आणि आपल्याला तो मूलभूत होतो आहे तिथे तर सभासात कमी आहेत त्यांचं क्षेत्र जास्त आहे त्या दोन सभासांना मी भेटलो मी त्यांना सांगितलं की मला त्यांच्याशी चर्चा करायची त्यातल्या लहान शेतकऱ्यांशी चर्चा करायची त्या लहान शेतकऱ्यांशी चर्चा करायची संधी मला मिळाली त्यांना विचारलं मी तुमचं ऊस किती ते अकरा हजार एकर आहे आता अकरा हजार एकराचा शेतकरी लहान काय चित्र त्या ठिकाणी असेल आणि त्यामुळे साहजिकचं आहे की या जगामध्ये साखरेच्या सा धंद्यामध्ये तो देश एक नव्हेचा आहे पण त्या देशामध्ये एक धोरण असं आहे की ते साखर करतात इथेनॉलही करतात जगात साखरेची कमतरता असेल ते इथेनॉल थांबवतात कमी करतात आणि ते साखर वाढत होतात आणि जगामध्ये साखळीचे भाव वाढले इथेनॉलचे भाव वाढले की साखर कमी करतात इथेनॉलचं फायदाच वाढत होतं आणि त्यामुळं साहजिकच जगाची गरज लक्षामध्ये घेऊन त्या ठिकाणी किमती देण्याचा निकाल तिथल्या राज्य देता येतो हा तुमच्यात माझ्यात आणि त्यांच्यात जमीन असा फरक आहे हे तर करणं आपण शक्य नाही काही याच्या उसाचं शेतच नाही आपण या ठिकाणी जमिनीचा रूजी याचा कायदा केला किती शेत ठेवता येते याचा कायदा आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे की आपण हे आधी करू शकत नाही मग काय करायचं एकच करता येईल आहे या उसाचा गालव झाल्याच्या नंतर नवीन काय काय करता येईल ते करून त्या ऊसाची अधिक किंमत ही ऊस उचलकांना देता येईल आणि ते करायचं असेल तर ते अनेक फेरीक आपण केले त्याच्यामध्ये हा असोलीचा आणि इथेनॉलचा हा फरक सुद्धा आहे त्याच्या आंतरराष्ट्रीय बैठकीमध्ये आणि या जगातून आलेल्या तज्ज्ञांशी चर्चा करत असताना त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेतलं आणि आज वारीलसारख्या देशामध्ये विचार हा होतो आहे की उसाची साखर करू उसापासून साखर केल्यानंतर मलीचं सा इथेनॉल करू इथेनॉल हे फेट्रॉलमध्ये मिक्स करू आणि हेटॉल आयात आपण करतो त्याला कच्च्या रुपये खर्च करतो ते कमी करू आणि याच्या पुढं आज या ब्राझीलसारख्या देशामध्ये विमानाला लागणारं शिअल जे आहे ते तयार करण्याचा निर्देश लोकांनी घेतला त्याची माहिती मिळून तेही या ठिकाणी कसं करता येईल याचा भागाचा विचार आज आम्ही करतो सातत्यानं नाविन्य दुनियामध्ये होतात ते बदल ते आपल्या सभासदांच्या भरून होतो ना हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे आणि हे काम आज महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये वसंतदादा सुगर इन्स्टिट्यूट ही जाणकारांना मनोरजून करत असते आणि मला आनंद आहे की विज्ञ महारसा काही नवीन झालं तर त्याचा स्वीकार करतात आणि त्या पद्धतीनं दोन पैसे अधिक द्यायचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात तुम्ही असावणी केली त्याचं सुरुवातीला काही प्रॉडक्ट तुम्ही तयार करत होता पण त्याच्यानंतर इथेनॉलची गरज आहे काढल्यावर इथेनॉलचा प्रकल्प तुम्ही काढला तो प्रकल्प तुम्ही काढला आता त्याचा विस्तार करायचा ठरवला आणि त्याच्यासाठी जी टेक्नॉलॉजी तुम्ही घेतली ती टेक्नॉलॉजीसुद्धा अतिशय चांगली आहे या देशामध्ये ज्या चांगल्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत त्या दोन्ही चांगल्या टेक्नॉलॉजी आज तुमच्या कारखान्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि कारखान्याचे तेलवान संचालक मंडळाचे सर्व सभासद यांना मी धन्यवाद देतो की चांगल्या तंत्राचा स्वीकार तुन, करून तुम्ही या ठिकाणी वाद करायचा निकाल घेतला आज अनेक आमच्या अडचणी आहेत त्याचा उल्लेख बाळासाहेबांनी आपल्या वार्ताहरात केला केंद्र सरकारमध्ये मी अनेक वर्ष काम केलं त्यांनी सर... जसं शेती खातं मागितलं तसं मी केलं मला वाटत आहे की दोन हजार चारमध्ये मंत्रिमंडळानं बंद आणि माझ्या खराब डॉक्टर मनमोहन सिंग आणि स्वण रुखाजी हे दोघे आले आणि मला त्यांनी विचारलं कोणतं खातं तुम्हाला पाहिजे आणि त्यांनी माझं खरं ठेवलं हर्थ खातं घर खातं संरक्षण खातं का आणखीन ठेवतं मी सांगितलं मला शेती खातं भाजी जनामध्ये आश्चर्य सेती किंवा तुम्ही वागत नाही अर्थ खातं पाहिजे बनतात घर खातं बनतात आणि अशी खातं सोडून तुम्ही शेती खाता मी एकच सांगितले की या देशातले छप्पन टक्के लोक शेतीच्या धंद्या आहेत आणि छप्पन टक्के लोकांचा संसार सुरू राहताना तर आपल्या आयुष्यात आपण एक चांगलं काम केलं असं मला वाटतं आणि म्हणून त्या कामाच्या संबंधीचा विचार मी केला सुदैवानं अनेक गोष्टी त्या काळामध्ये करता आल्या मी मागे एकदा सांगितलं होतं की मी ज्या दिवशी शपथ घेतली त्या दिवशी माझ्याकडं शेती खात्याच्या मंत्र्याकडं पहिली दि, फाईल जी आली ती परदेशातलं गहू आयात करायची मला आश्चर्य वाटतं ती सा, ते कृषीप्रधान देश आम्ही म्हणतो आणि धान्य फळ देशात आणायचं ही गोष्ट माझ्यासारख्या दाखवत तांदूळ हाही मर्यादित तयार होत होता साखर ही सहाव्या नंबरदार होती फरभाग हा आठव्या नंबरदार होती आम्ही लोकांनी निकाल घेतला की त्याचा बदल करायचा धुळून आखली राज्य सरकारला विश्वासात दिसतो आणि त्याचा फायदा महा झाला की ज्या वेळेला मी शेती खातं दहा वर्षाच्या नंतर सोडलं आणि मंत्रिमंडळाच्या बाहेर पडलो त्यावेळेला भारत जगाचा दोन नंबरचा गहू निर्माण करणारा देश झाला भारत जगाचा एक नंबरचा तांदूळ निर्माण करणारा देश झाला भारत जगाचा एक नंबरचा दूध आणि फळं तयार करणारा देश झाला आणि या देशाच्या भूकेची समस्या सुटली हे सरकारने धोरण ठरवलं असेल पण सरकारचं धोरण एकटं कारण नाही या देशामध्ये काळे आईची सेवा करणारा जो शेतकरी आहे त्यांनी कष्ट केले त्याला योग्य रस्ता दाखवल्याच्यानंतर आणि त्याच्या मागाची किंमत फी त्याला दिल्याच्यानंतर ते काय करू शकतो हा इतिहास या देशातल्या शेतकऱ्यांनी घडवला माझ्या सरकारला त्याचं मनापासूनचं समाधान आहे आणि आणखीन काही करता येईल तर ते कांद्याच्या उद्देशचा फरव आम्हा लोकांचा सातत्या नाही दुर्दैवानं आता याच्याकडे वगळण्याच्या दृष्टिकोनात थोडा बदल झाला आहे आता त्या ठिकाणी उल्लेख केला गेला कांद्याच्या संबंधीचा प्रश्न एकच आहे की धोरणामध्ये स्वातंत्र्य पाहिजे केंद्र सरकारने केलं काय कांदा नेत्याचे चाळीस टक्के चाळीस टक्के कर आणि बंदी काय असं झालं कशासाठी हे केलं माझी खात्री आहे की त्याचा उल्लेख या ठिकाणी ज्यांचं बाळासाहेबांनी केला की एक दिवशी मी मंत्री असताना आमच्या एका राजकीय भाषाचे लोक सभागृहात कांद्याचा माळा घालून आले आणि का तर त्यावेळेस कांद्याच्या किंमती दिल्लीत वाढल्या होत्या कांदा महाग झाला महाग झाला म्हणजे आणि तो त्या महागाई कमी करायची असेल तो फळदेशात कांदा फाटू नका त्याची किंमत कमी करा मी त्यांना विचारलं की तुमच्या रोजच्या जेवणामध्ये कांद्याचा खर्च किती असतो तुम्ही भात खाता तुम्ही भाकरी खाता किंवा चपाती खाता भाजी खाता अंती खाता या सगळ्याला काही खर्च येत असेल पण त्याचा कांद्याचा खर्च किती जो त्या जेवणाचा एकंदर खर्चाचा जर विषय केला जे कांद्याचा खर्च हा पाच टक्क्याचा खर्च कमी आहे आणि पाच टक्क्याचा खर्चा जसा खर्च कमी आहे त्या शेतकऱ्याला दोन नाही कांदा उत्पादक हा जिल्ह्यात शेतकरी आहे आणि त्याला कधी ते पैसे मिळतात आणि मग मी स्वच्छ फादरमध्ये सांगितलं तुम्ही काही घ्या गरज चांदेशा मला घाला नाही तर गायत कौदेशा मला घाला मी निर्त्या थांबवणार नाही शेतकऱ्याला दोन पैसे मिळतात त्याच्यात तुम्ही बदल करणार नाही आणि ते धोरण मी राबवलं त्याचा फायदा अनेक वर्ष त्यासंबंधीचे एक फाय फायदे या देशाच्या शेतकऱ्यांना झालं आज साखरेच्या निर्णयाचं बंदी आहे काही गरज नाही चालेल नितीन गडकरी केंद्राचे मंत्री जे आले होते त्यांना आम्ही काही लोकांनी आकडेवारी करून दाखवली की या देशाची दर वर्षाची जी साखरेची गरज आहे ती गरज भागून आणखी पुढच्या नऊ महिन्याची साखर आज या देशावर दिसती जात आहे आणि एवढी साखर सुरत असताना साखर निर्यात करायची नाही आणि निर्यात केली तिथं महावारती म्हणून सांगायचं ही बस उत्खालन करणाऱ्यावर अन्याय करणारी आहे वे त्याच्यावर बदल करा ते काही नगर इच्छित करू इच्छितात पण सर्वसाधिकार हे काही गडकरींच्या हातात नाही उद्या केंद्र सरकारला धोरण भरलावं लागेल आणि ते होत नाही तो हा प्रश्न सुचत नाही गणतरी या कामात शेतकऱ्यांना मदत करतात आणि म्हणून त्यांच्या घरं आम्ही ते कोणत्या पक्ष्याचे आहेत हे कधी बघत नाही आणि त्या पद्धतीनं त्यांची मदत व्हावी ही अपेक्षा आज या ठिकाणची आहे आणि म्हणून साखर असो कांदा असो अन्य गोष्टी असो त्याच्या निर्यातीची धरून याच्यात एक सातत्य पाहिजे आता या इथे तुम्ही इथं तयार करता इथेनामचं एक धोरण होतं त्या धोरणाफान एक किंमत होती आत्ता केंद्र सरकारने गेल्या तीन असं द्याच्या पूर्वी एक निकाल घेतला की इथेनॉल किती करायचं आणि त्याच्या भासून करायचं आणि त्याच्या बंधनं टाकायची आता तुम्ही कारखाना इथं उभा केला असं मी उभी केली तुमचा मार्ग तयार होणार आणि तो कशापासून आणि किती करायचा हे तुम्ही ठरवायचं तर सरकारने ठरवायचं आज सरकारने सांगितलं की तुम्ही सगळ्या झोनचं उत्पादन हे त्या आत्ता ज्यापासून करता ते करणं थांबवलं पाहिजे आणि तो निर्णय जर राबवला तर अनेक असूनही सरकटात येते आणि म्हणून त्याच्यात बदल करावा या प्रकारची मागणी आम्ही लोकांनी दिलीच केली थोडा बदल झाला पण शुद्ध बदल झाला नाही माझं म्हणणं फक्त एवढंच आहे धरण ठरवा पण धोरण ठरल्याच्या नंतर त्याच्यात सातत्य असं वाईल आज धोरण ठरवायचं लोकांनी मशागत करायची ते था। थारन थारन फीक घ्यायचं आणि फीक आल्याच्या नंतर धोरण बदलायचं आणि त्या फीकाची किंमत खाली आणायची ही गोष्ट शेतकऱ्याला न्याय देणारी नाही असं घडलं त्यावेळेला शेतकरीसुद्धा रस्त्यावर देतात मला अर्थ होतं की चार वर्षापूर्वी तुम्ही ऐकलं असेल की दिल्लीमध्ये पंजाब हरियाणा राजस्थान आणि उत्तर प्रदेश या भागातले शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर येऊन बसले आणि एक वर्ष बसले आंदोलन होतं पण एक वर्ष आंदोलन मुख्य रस्त्यावर दिल्लीच्या फळेदारावर त्यांनी तव टाकले त्या ठिकाणी घरातले लोक आले आणि वर्ष ठिकाणी सरकार सरकारने केला कारण काही नवीन कायदे जे शेतकऱ्यांच्या हिताचे नव्हते ते केले जात होते आणि ते बदलत नाही तो आम्ही उठणार नाही ही भूमिका घेतली शिती नाही दादाना सरकारला त्यांचा निर्णय बदलावा लागला आणि त्यानंतरच एक उत्सव असलेल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणचा छिया हाच हा सभवला हे सांगण्याचं कारण एकच आहे की आपण सगळे एक आहोत एका विचाराने काम करतो शेती आणि शेती उद्योग याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही या ठिकाणी आपलं राजकारण हे शेतकऱ्याचं राजकारण आहे आणि शेतकऱ्याच्या भयाचं राजकारण आहे आणि ते करण्याच्यासाठी आपली एकजूट असली पाहिजे मला आनंद आहे की आज सत्यजित शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली हा तुम्ही तुमचा कारखाना एका विचारधन चालतो ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला ती ही संस्था अशी आहे की या ठिकाणी सगळे या तालुक्यातले राजकीय नेते आपल्या सगळ्यांचं भविष्य याच्यात आहे हे लक्षामध्ये घेऊन व्यासपीठावर एकत्र असतात आणि ही पद्धत तुम्ही लोकांनी ठेवली ही अतिशय चांगल्या प्रकारची आहे मी काही अधिक बोलण्याच्यासाठी वेळ घेऊ काही लोकांनी उल्लेख या ठिकाणी केले प्रधानमंत्री ज्याच्या ते काल येऊन गेले त्यांनी काही गोष्टी भाषणामध्ये सांगितलं त्यांनी सांगितलं त्याचा एक प्रश्न इथं मी येण्याचं फुली मला एकाने विचारला जेव्हा मी त्या फोनच्यासाठी थांबलो होतो त्या एकाने मला प्रश्न विचारला की काल प्रधानमंत्री म्हणजे की घरानेशाही या ठिकाणी आलेली आणि घरानेशाही ही गेली पाहिजे मला डॉक्टरच होत नाही का नाही हर या ठिकाणी विचार अरे काही समजत नाही घराणेशाही म्हणजे काय असं आहे डॉक्टरचा उमेदवार डॉक्टर होतो का नाही कधी ऐकेल का नाही वकिलांचा उलगाव वकील होतो व्यापाऱ्याचा उमेदवार व्यापारी होतो शेतकऱ्याचा उलगाव शेतीच करतो मग समज काम आला त्याचा मुलगा उद्या आला आणि तो त्यांनी केलं तर त्याचं घरालशाही कशी ती काही संपत्ती त्याच्याकडे काम करण्याच्या निवृत्ती क्षेत्र मुलगा या ठिकाणी कारखान्याचा चेहरून झाला आणि चांगल्या पद्धतीने कारभार करत असेल त्याला घरांशाही म्हणायची ही काय घरांशाही नाही ही काय वाघदाची संपत्ती नाही हा कारखाना ही जनतेची संपत्ती आहे याच्या जे सभासद आहेत त्यांच्या मालकीची संपत्ती आहे ती एका कुटुंबाची संपत्ती नाही आणि त्यामुळं सैन्य म्हणून साधून जीवनात काम करणाऱ्या लोकांच्या संदर्भात भाष्य करणं योग्य नाही असं मत मी माझं त्या ठिकाणी सांगितलं आज अनेक प्रश्न खुले आहेत पण त्या प्रश्नांच्या सुरुवातीसाठी सत्तेचा वापर हा करण्याच्या संबंधीची भूमिका नाही काही मूल प्रश्न सोडून भक्तीकरण लोकांचं दो मत हे कसं ओळखत नाही काही लोक मला विचारत असतो ते काय की अयोध्येला राम जन्माचा कार्यक्रम आहे तुमचं काय याचं मला काही निमंत्रण आलं नाही म्हणजे आलं तर तर ते गर्दीच मी जाणार नाही पण ते मी जाईल राम हा या देशाच्या जनतेचा अस्थेचा विषय या देशामध्ये फार मोठा वर्ग असा आहे तिथं नावाची भक्ती करतो त्याचा अनादर कुणी करू नये त्यांच्या विवेकाचा अनादर कुणी करू नये पण त्या ठिकाणी एखादी व्यक्ती जात नाही जाऊ शकत नाही म्हणली तर लगेचच संबंधीची टिकट विभागणी करण्याचं काही कारण नाही शेवटी किती लोक त्या ठिकाणी जाऊ शकतात प्रत्येक गावाची एखाद्या गावात यात्रा असते तर त्या यात्रेला लो किती लोक जातात किती जाऊ शकतात यालाही काय मर्यादा असतं उद्यावर असं ठरवलं की एखाद्या ठिकाणची यात्रा आहे आणि फाऊन फुले जिल्ह्याच्या सगळ्याच लोकांनी जायचं ठरवलं तर गोंधळ होऊ शकेल तिकडं शक्य होते अ साधी गोष्ट आत्ता सकाळी मी जर ऐकलं की आता अयोध्याला जाण्याच्यासाठी जी विमान आहे ती मुंबईमधलं विमान आहे दिल्लीमधलं विमान आहे आणि त्या विमानाचं जे तिकीट होतं ते आज दहा हजार रुपयाचं जे तिकीट आहे ते आज चाळीस हजार रुपयाचं केले आता चाळीस हजाराचं चौफट तिकीट जरी केलं असेल आणि त्याचं पैसे वसूल करत असेल विमान की तर सगळ्यांनाच ते का आणि त्यामुळं त्या ठिकाणी तो जाऊ शकत नाही याचा अर्थ रामाच्या संबंधी त्याच्या मनात आदर नाही असा निष्कर्ष काढणं योग्य नाही अनेक वेळेला नाही त्या आपण लक्ष केंद्रित करतो आणि म्हणून हा ती करत नाही आज केंद्र सरकारने खऱ्या अर्थाने लक्ष केंद्रित करायचं असेल के तर महागाईचा फस आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा फसन आहे शेतकऱ्यांच्या मालाच्या किमतीचा फसणे निर्यातीचा आहे आणि बेरोजगारीचा फसण्याबंचं जे माझ्याकडे वाचण्यात आलं ते एके ठिकाणी राज्य सरकारमध्ये एका कामाच्यासाठी त्यांना दोन हजार मुलांना नेमायचं होतं आणि दोन हजार मुलांना नेमण्याच्यासाठी शेवटी जे अर्ज आले ते दीड लाख आले दोन हजार जागेच्यासाठी दीड लाख अर्ज ज्या राज्यातील ज्या देशात येतात त्या राज्यातील त्या देशामध्ये अन्य वेळी वेळजाजी हे फक्त महत्त्वाचे आहेत आणि त्या फक्तमध्ये लक्षदेवीच्या संबंधीची भूमिका न करता वरती ठिकाणी काही भूमिका घेणं हे योग्य नाही मला काही लोकांचं आज वाचनामध्ये आलं देशातले चार शंकराचार्य त्या चौघांनी आज स्टेटमेंट काढलं की मंदिराचं काम पूर्ण होत नाही तो प्रश्न आम्ही जाणार नाही आणि मंदिराचं काम पूर्ण व्हायला अजून दोन वर्ष लागतील आणि त्यामुळं आज हे प्रश्न हे जनतेच्या समोरचे महत्वाचे प्रश्न नाही आहेत जनतेचे प्रश्न विकारीचे आहेत जनतेचे प्रश्न महागाईचे आहेत जनतेचे प्रश्न शेतकरी समाजाच्या हिताचे आहेत जनतेचे प्रश्न अनेक क्षेत्राचे असे आहेत त्या कामाच्यासाठी सामूहिक शक्ती वापरली पाहिजे सरकारची सत्ता वापरली पाहिजे आणि आपण सर्वांनी एका विचाराला त्या कामामध्ये साथ दिली पाहिजे एवढीच वाजे त्याची अपेक्षा आहे सत्यजित तुम्ही आणि तुमचे सरकारी ज्या पद्धतीने पद्धतीनेचं काम करतात तर त्याचा नावलौकिक वाजवतात यंदा त्या वर्षी तुम्ही तर तीस तीन हजार पाच कशी किंमत देईल का किती किती तीन हजार पन्नास मी तुमचे आता आकडे वगितले तुमचा हिशोब बघितला थोडं मला याचं समजतं तुम्ही चांगला भाव दिला आणखीन द्यायला जागा आहे आत्ता जे तुम्ही दिलं त्याच्यात सुधाराला कदा जागा आहे एवढंच मी सांगतो सत्यजित ते कसं करायचं हे तुम्ही करा तुम्हाला त्या अडचण इथं वादा सल्ला घ्या त्याचं मी तुम्हाला सल्ला देईन की जेणेकरून आज तुम्ही देत आहे त्याच्या धुळ कशी टाकता येईल ही खबरदारी आपल्याला शक्य तुण आहे हे काम तुम्ही करताय चांगलं करताय नावलौक आहे त्याबद्दलचा आणि सगळ्या समर्थनांचा त्याबद्दल तुम्हाला तुमच्या सरकारांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो हे विचारित करण्याचा जो प्रकल्प आहे तो तुम्हाला सगळ्यांना अर्पण केला असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो